नमस्कार मैत्रिणींनो, मी रवीना, रवीना रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. पावसाळा सुरू झाला की पडत्या पावसात काहीतरी गरमागरम खावं अशी इच्छा होते. त्याचकरता मी खास तुमच्यासाठी घेऊन येत आहे कांदा भजी. अगदी कमी साहित्यात सोडा न घालता कुरकुरीत कांदा भजी कशी बनवायची ते बघूया. कांदा भजीसाठी लागणारे साहित्य बघूया. यात आपण 4 बारीक चिरलेले कांदे घेतलेले आहेत. यात आपण 1 चमचा जिरं टाकूया, त्यात थोडा लसूणची पेस्ट आणि 1 चमचा हळद, 1 चमचा तिखट आणि चवीपुरता नमक टाकून सगळे जिन्नस व्यवस्थित कालवून घ्यायचे. कांद्यांमध्ये मसाला व्यवस्थित मिक्स झालेला आहे. यात आपण एक मोठी वाटी बेसन पीठ मिक्स करूया. त्याचबरोबर आपण इथे लहान अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाच्या पिठामुळे भजी कुरकुरीत लागते. हळूहळू पाणी घालून पीठ छान फेटून घ्यायचं. पाण्याचा वापर खूप कमी करावा, कारण कांद्यामध्येच ओलावा असतो. हळूहळू पाणी टाकून व्यवस्थित पीठ फेटून घ्यायचं. अशा प्रकारे भजींचं जे बॅटर असतं ते जास्त पातळही नको व जास्त घट्टही नको. चला आता आपण भजी काढून घेऊया. त्याची एक साईड व्यवस्थित फ्राय झाली की मगच भज्यांना परतवायचं. अशा प्रकारे आपल्या मस्त गरमागरम कुरकुरीत भज्या बनवून तयार झालेल्या आहेत. रिमझिम पावसात कांदा भजी खाण्याची काहीतरी वेगळीच मजा असते. त्यासाठीच नक्कीच माझी रेसिपी ट्राय करून बघा व मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि रवीनाज रेसिपी ह्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.